स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर-परभणी महामार्गावर एस टी बस आणि लोडिंग वाहनाचा भीषण अपघात. जिंतूर-परभणी महामार्गावरील चांदस शिवारात आज दुपारी एका एस टी बसची आणि लोडिंग वाहनाची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले, मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. एस टी बसमधील सर्व एकोणतीस प्रवासी सुखरूप असून त्यांना पुढील उपचारासाठी बोरी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. परभणीच्या दिशेने जात असलेल्या एम एच चौदा एम एच एकोणीसशे एकोणसाठ या क्रमांकाच्या एस टी बसची आणि एम एच पंधरा सी के एकोणऐंशीशे दहा क्रमांकाच्या लोडिंग वाहनाची अचानक समोरासमोर धडक झाली. ही धडक इतकी जोरदार होती की दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले. लोडिंग वाहनात चालक गजानन आव्हाड वय पस्तीस तसेच पिंकेश्वर वाघमारे वय तीस आणि रावसाहेब वाघमारे वय पस्तीस हे तिघे होते अशी माहिती मिळाली आहे. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिक, पोलीस आणि रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. पोलिसांनी तातडीने पाहणी करून जखमींना मदत केली. बसमधील सर्व एकोणतीस प्रवाशांना किरकोळ दुखापती झाल्या असून काळजी म्हणून त्यांना बोरी येथील ग्रामीण रुग्णालयात तपासणीसाठी पाठवण्यात आले. या घटनेमुळे महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. पोलिसांनी क्रेनच्या मदतीने अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस उपनिरीक्षक गणेश सरनाईक, पोलीस शिपाई गिराम आणि पोलीस हवालदार सय्यद यांनी घटनास्थळी उपस्थित राहून परिस्थिती हाताळली.